जामखेड येथील कला केंद्राची तोडफोड करून दहशत करणाऱ्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केलं असून एक अग्निशस्त्र आणि तीन जिवंत काडतुसांसह सात आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून अन्य आरोपी फरार झालेत. या बातमीची अधिक हकीकत अशी की जामखेड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तेहतीस, तीनशे चोवीस चार पाच, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन तीन आणि एकशे नव्वद सह आर्म ॲक्ट चार पंचवीस सह फौजदारी कायदा सुधारणा अधिनियम एकोणीसशे बत्तीसच्या कलम सात प्रमाणे गुन्हा दाखल झाला असता सदर गुन्ह्यातील आरोपींची माहिती काढून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षकांनी स्थानिक गुन्हे शाखेला आदेशित केलं. त्यानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेची दोन पथकं तयार करून रवाना करण्यात आली. त्यानुसार गोपनीय माहिती आणि व्यावसायिक कौशल्याच्या आधारे माहिती काढून सदरचा गुन्हा अक्षय किशोर बोरुडे राहणार तिसगाव तालुका पाथर्डी याने त्याच्या साथीदारांच्या मदतीनं केल्याचं समजलं. त्यानुसार आरोपीला ताब्यात घेण्यात आलं असून त्यास गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यानं या गुन्ह्यातील त्याच्या साथीदारांची नावं सांगितली. यामध्ये शहानवाज अनवर खान वयवर्ष तीस राहणार इंदिरानगर तिसगाव पाथर्डी, जयसिंह दादा पाटील लोंढे वयवर्ष पंचवीस राहणार आरगाव तालुका पाथर्डी, अविनाश भास्कर शिंदे वयवर्ष एकोणतीस राहणार तिसगाव पाथर्डी, गणेश सचिन शिंदे वयवर्ष एकोणीस राहणार तुळजापूर पेठ तिसगाव पाथर्डी, ऋषिकेश योसेफ गरुड वयवर्ष अठरा राहणार तिसगाव पाथर्डी, अनिकेत उर्फ बाळा नितीन कदम वयवर्ष पंचवीस राहणार एमआयडीसी रोड आष्टी जिल्हा बीड आदींनाही ताब्यात घेण्यात आलं. तर दीपक योसेफ गरुड राहणार तिसगाव पाथर्डी, शिवम भारत अठरे राहणार पारेगाव पाथर्डी, किशोर शिवाजी जाधव राहणार तिसगाव पाथर्डी, अक्षय राजेंद्र जायभाय राहणार पाथर्डी, रोहित दिलीप खंदारे राहणार तिसगाव पाथर्डी, आशिष हरिभाऊ साळवे राहणार तिसगाव पाथर्डी, संतोष लोंढे राहणार आडगाव पाथर्डी, अमोल महाडिक राहणार पारेवाडी पाथर्डी, अभिमते राहणार नेवासा तसेच त्याचा अनोळखी दुसरा एक मित्र, याचबरोबर सचिन मधुकर लोखंडे राहणार आष्टी आदी फरार झाले आहेत. या सर्वांनी रेणुका कला केंद्र जामखेड येथे जाऊन तेथील लोकांना जबर मारहाण केली तसेच कला केंद्राची तोडफोड करून दहशत निर्माण केली होती. तसेच आरोपी अनिकेत उर्फ बाळा नितीन कदम वयवर्ष पंचवीस राहणार आष्टी याचा शोध घेताना तो विना क्रमांकाच्या स्कोडा गाडीमध्ये कर्जत जामखेड रोडनं पाटोदा गावच्या शिवारामध्ये गावठी कट्ट्यासह मिळून आला. या गुन्ह्यामध्ये आरोपींच्या ताब्यातून एक अग्निशस्त्र म्हणजेच गावठी कट्टा, तीन जिवंत काडतुसं, पांढऱ्या रंगाची स्कोडा कंपनीची गुन्ह्यात वापरलेले वाहन असा एकूण सहा लाख त्रेपन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सर्व आरोपींना जामखेड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असून पुढील तपास जामखेड पोलीस करतायत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, Eastern Media, Ahilyanagar.